धक्कादायक घटना, एकाच कुटुंबातील पाच जणांचा शॉक लागून मृत्यू. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यात एकाच कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू झाल्याने धक्कादायक दुर्दैवी घटना घडली. याबाबत सविस्तर वृत्त असे. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील वरखेडी गावाच्या शेतशिवारात एकाच कुटुंबातील पाच जणांचा शॉक लागून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस बुधवार रोजी सकाळी उघडकीस आली आहे. यात मृतामध्ये दोन लहान मुलांचा समावेश आहे. मात्र देवतारी त्याला कोणमारी या म्हणीप्रमाणे दीड वर्षाची चिमुकली या घटनेत वाचली असल्याने जळगाव जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत आहे. मूळचे मध्य प्रदेशातील रहिवासी असलेले विकास रामलाल पावरा वय पस्तीस वर्ष हे कुटुंबासह एरंडोल तालुक्यात आले होते. बुधवारच्या रात्री त्यांचा परिवार खेडी खडका परिसरातून एरंडोल शहराकडे जात असताना एका शेतकऱ्याच्या शेतात पिकांच्या संरक्षणासाठी तारेच्या कुंपणात विजेचा प्रवाह जोडण्यात आला होता. त्यात वीज प्रवाह सोडण्यात आला असल्याची पूर्वकल्पना नसल्यामुळे विकास पावरा यांच्यासह कुटुंबातील पाच जणांचा तारेचा जोरदार धक्का लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा विजेचा प्रवाह थेट रोहित्रातून सोडल्यामुळे ही दुर्दैवी घटना घडली असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. या दुर्घटनेत विकास रामलाल पावरा वय पस्तीस वर्ष, त्यांची पत्नी सुमन विकास पावरा वय तीस वर्ष, मुलगा पवन विकास पावरा आणि कवल विकास पावरा व एक वृद्ध महिला नाव अज्ञात यांचा समावेश आहे. त्यांच्या कुटुंबातील दीड वर्षीय मुलगी दुर्गा विकास पावरा ही मात्र सुदैवाने वाचली आहे. घटनेची माहिती मिळताच एरंडोल पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करून त्याबाबत शेतमालक बंडू युवराज पाटील वय चौसष्ट वर्ष राहणार वरखेडी तालुका एरंडोल जिल्हा जळगाव यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक Kavita Nerkar, S D P O Vinayak Mate, स्थानिक गुन्हे शाखेचे संदीप पाटील, एरंडोल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश गायकवाड, रोहिदास गबाडे, तहसीलदार प्रदीप पाटील यांच्यासह अधिकारी यांनी घटनास्थळी धाव घेऊन माहिती घेतली. मृतांचे शवविच्छेदन करण्यासाठी जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात पाठवण्यात आले आहे. S nine T V Jalgaon जिल्हा प्रतिनिधी विलास सावकारे.
आज सकाळी एरंडोल पोलीस स्टेशनला इन्फॉर्मेशन मिळालं की वरखेडी गावाजवळ एका शेतात शेतामध्ये पाच माणसाचं मृत्यू बॉडी सापडलेलं आहे असं फोन आलं होतं. मग त्या जागावर आपलं पोलीस स्टेशनचं टीम तिथं गेल्यानंतर पूर्ण तपासणी केलं. तपासणी केल्यानंतर तिथं वायर्स काढलेलं वायर्स दिसणं दिसून आलेलं आहे. मग त्याच्या अनुषंगाने जे संबंधित ओनरला पोलीस स्टेशनला चौकशीसाठी आणलं होतं आणि त्या चौकशीमध्ये त्यांनी असं सांगण्यात आलं की म्हणजे त्यांनी जे जनावरापासून म्हणजे शेताने वाचवण्यासाठी काही वायर्स लावल्या होत्या आणि त्या वायर्सला काल रात्री त्यांनी वीज सोडल्या होत्या. मग आपला अंदाज असा आहे की ते वीज लावून विजेचा ज धक्का लागून ही पाच लोकांचा मयत झालेला आहे असा अंदाज आहे. ही सर्व लोक पाचही लोक राहणारे मध्य प्रदेशचे इथं काम करायला आले होते.
सर, एकाच कुटुंबातील आहे का अशी काही माहिती मिळते का?
एकाच कुटुंबातले लोक आहे. एक साधारणतः साठ वर्षाचा महिला आहे. दोन लोक म्हणजे एक पुरुष आणि एक महिला, वयोगट अंदाजा तीस आणि एक मुलं आणि एक मुलगी, अंदाजा दहा ते पंधरा वर्ष.
शेतात काम करत असताना.
ते शेताचं काम करणार आहे. ते शेतात नाही आहे, दुसऱ्या गावाच्या शेतामध्ये काम करत होते.
सर, जो विद्युत प्रवाह करणारा जो शेतमालक होता त्याला काही या संदर्भात काही ताब्यात वगैरे घेण्यात आलं?
त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनमध्ये आहे. त्यांना आम्ही सदोष मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करणार आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक देखील करणार आहे.